नमस्कार मित्रांनो, dharashiv bulletin आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज जरासा माहिती असावा असा विषय घेऊन आपल्या समोर येतोय. आपण पाहताय dharashiv जिल्ह्यात गेल्या 2 आठवड्यांपासून बिबट्या असेल किंवा वाघ असेल या प्राण्यांचा धुमाकूळ चालू आहे. अनेक ठिकाणी तर्क वितर्क लढवले जात आहेत, त्यांचे हल्ले देखील झालेले आहेत. इन केस अशी परिस्थिती उद्या जर आपल्यासोबत आली तर त्या परिस्थितीत आपण काय करावं याबाबत आपल्या मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी रिझर्व्ह फॉरेस्टचे अधिकारी मुंडे साहेब आहेत. त्यांच्याशी आपण गप्पा मारूयात आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं अशा परिस्थितीत माणसाने काय केलं पाहिजे. नमस्कार सर.
नमस्कार.
आता आपण बघतोय आठवडाभरापासून सतत हल्ले चालू आहेत, कुठल्या ना कुठल्या बातम्या कानावर येत आहेत आणि बिबट्यांचा वावर देखील आपल्या परिसरात वाढलेला आहे. तर सर्वप्रथम आम्हाला हे सांगा की या ठिकाणी अचानक ही संख्या वाढण्याचं कारण आपल्याला काय वाटतंय?
आता निसर्गामध्ये संतुलन नावाचा एक प्रकार असतो. निसर्ग स्वतःला संतुलन साधण्यासाठी, निसर्गातलं संतुलन साधण्यासाठी निसर्ग काही योजना आखत असतो. आपल्याला एक 20-25 वर्षापूर्वी रानडुकरांची संख्या तुम्हाला अत्यंत नगण्य आढळेल किंवा नसेलच. तुरळक एखादा रानडुक्कर कुठं जर मेलं किंवा साप दिसलं, पडलं तर ते आपल्याला बघण्यासाठी गाव गोळा व्हायचा. मी हे स्वतः अनुभवलेली गोष्ट आहे. पण आता त्याची संख्या विपुल प्रमाणात झाली. मग त्याला नियंत्रित करण्यासाठी, त्याची संख्या नियंत्रित करण्यासाठी आधी लांडग्याची संख्या मोठ्या प्रमाणावर होती. लांडग्याची संख्या मोठ्या प्रमाणावर कमी झाल्यामुळं रानडुकरांची वाढली. लांडग्याची वाढ कमी झाल्यामुळे आता रानडुकराला संतुलन करण्यासाठी कदाचित निसर्गानं असं नियोजन केलेलं असावं की त्याला खाणारा प्राणी म्हणजे बिबट. ही एक कारण आहे. त्यासोबतच दुसरं म्हणजे आता जंगलाचं प्रमाण रोडावल्यामुळं, जंगल आता जे वृक्षाच्छादित क्षेत्र होतं ते कमी झाल्यामुळं ह्यांना अधिवासाचं ह्यांचं कमी झालेलं आहे. तर ह्यांनी मोठ्या प्रमाणावर ऊसाला, ऊस हे जे क्षेत्र आहे, ऊस ह्या क्षेत्रामध्ये त्यांनी आडोसा तिथंच धरून लपण्यासाठी जागा आणि पिल्लं घालण्यासाठी चांगला जागा ही ऊस ही त्याच्यासाठी सगळ्यात अनुकूल ठरते.
म्हणजे लपण्यासाठी जागा.
आणि ऊसाच्या अवतीभोवती असणारे कुत्रे हे त्यांना भक्ष्य सहज सापडलं जातंय. ह्या कारणामुळं त्यांचा आता प्रवास जंगलाकडून नागरी वस्तींच्या आसपास होतो.
जर एखाद्या घराच्या समोर त्या व्यक्तींना बिबट्याचं दर्शन झालं किंवा दिसला तर मग अशा परिस्थितीत परत त्या ठिकाणी तो येऊ नये किंवा काही शिकार केली नसेल तर तो येणार नाही हे निश्चितच आहे. मग त्या ठिकाणी आकर्षित होऊ नये म्हणून त्या लोकांनी, तिथल्या स्थानिकांनी काय काळजी घ्यावी?
सगळ्यात महत्वाची गोष्ट, जिथं अशाप्रमाणे बिबट्याचे सगळ्यात मोठे हल्ले व्हायचे असे दोन क्षेत्र आपल्या महाराष्ट्रामध्ये होते. एक म्हणजे बोरिवली नॅशनल पार्क, मुंबई, ज्याच्या चारी ज्या नॅशनल पार्क म्हणजे ज्या जंगलाच्या भोवती चारी बाजून पूर्ण मुंबई शहर वसलेले, बोरिवली आणि जुन्नर ह्या दोन भागामध्ये मोठ्या प्रमाणावर बिबट्यांचा आढळ होता. तर बोरिवलीमध्ये ज्या अभ्यास केल्यानंतर काही निष्कर्ष निघालेले की काय केलं म्हणजे बिबट्या मानवी वस्तीजवळ येणार नाही. सर्वप्रथम आपण घराच्या अवतीभोवती जी खरकटं टाकतो, ती खरकटं टाकून, याचं कारण असं आहे की कुत्रे खरकट्यावर येतात, रानडुकरं खरकट्यावर येतात.
हो.
जेव्हा ह्याच्यावर खरकट्यावर येतात तेव्हा बिबट्या ह्यांच्या मागावर असल्यामुळं बिबट ह्यांच्या मागं ह्या खरकट्यावर येण्याची आणि म्हणजे त्या कुत्र्यांवर आणि रानडुकरावर याची शक्यता जास्त असते.
हा. त्यांच्या वासाने. हा.
सर्वप्रथम हा वासानं म्हणण्यापेक्षा त्यांना तो त्यांचा भक्ष्य त्याला टार्गेट शिकार करण्यासाठी तो येतो त्यांच्या मागं, रानडुकर अथवा हे. म्हणून घराभोवती खरकटं नसावं. घराचा अवतीभोवतीच्या परिसरामध्ये लपण्यासाठी जो परिसर आहे तो हे त्याला लपण्यासाठी जागा नसावी. अवतीभोवतीचं घर हे सगळं प्रकाशमान असावं, चारही बाजूने लाईट्स असाव्यात. आणि ज्या शेतकऱ्यांची शेती आणि ज्यांचा आखाडा शेतात असेल कमीत कमी 25-30 फूट अंतरापर्यंत घरापासून ऊसाचा लागवड नसावी, म्हणजे तो स्पेस मोकळा असला पाहिजे, जेणेकरून त्याची हालचाल नाही आढळून आली पाहिजे. हे एक आहे. त्यासोबतच दुसरी महत्वाची गोष्ट, कायम बिबट्याला एक माहित असतं, बिबट हा जो प्राणी आहे हरणाच्या उंचीपर्यंतच्याच चार पायाच्या प्राण्यांची शिकार करतो.
बरं, म्हणजे साधारण आपल्या कमरापर्यंत.
आपल्याला सगळ्या हा म्हणजे जे हरणाच्या उंचीपर्यंत जे काही असेल आणि चार पायाचा प्राणी, दोन पायाच्या प्राण्यावर माणसांवर तो हल्ला करत नाही. त्याला हे माहित असतं की आपल्याला दोन पायाचा प्राणी हा आपला शिकार नाही. पण जर माणूस उघड्या शौचाला बसला तर त्याची उंची हरणापेक्षा कमी होते.
हो, कमी होते.
म्हणून उघड्यावर आता सध्या परिस्थितीमध्ये पूर्णच dharashiv जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना आणि दुर्गम भागात वावरणाऱ्या सर्व लोकांना हे आमचं सांगणं आहे की तुम्ही उघड्यावर संडासला शौचास बसू नका.
हम्म.
दुसरी महत्वाची गोष्ट, शेतात काम करताना गळ्याभोवती मफलर, कारण त्याच्या जीवेवर असे सेन्सर्स असतात, जर त्याला मांस नाही लागलं तर तो लगेच सोडून देतो.
हम्म.
म्हणून गळ्याभोवती काम करताना, शेतामध्ये काम करताना गळ्याभोवती मफलर असं काम करत, आणि तो अत्यंत शांत वातावरणामध्ये केव्हाही हल्ला करतो.
हम्म.
त्याला पिन ड्रॉप सायलेन्स मध्ये अत्यंत शांत वातावरणामध्ये तो हल्ला करतो,
ज्या ठिकाणी आवाज येते तर तो येत नाही मला.
येत नाही. म्हणून आता आपल्याकडं मोबाईल आहेत, पण जर म्हणजे जिथं तुम्हाला शक्य आहे, तुम्हाला रोजच काम करणं आवश्यक आहे शेतामध्ये, तर अशा वेळेस पोर्टेबल आता बरेचसे स्पीकर्स वगैरे आलेले आहेत, जे की चार्जिंग वगैरे वगैरे करून आपण जर मोठ्या प्रमाणावर जर तिथं <coughs> गाणी वगैरे लावून आवाज होणारे असे गोंगाट करणारे जर लावले तर बिबट अशा वातावरणामध्ये येत नाही, आवाजापासून तो लांब राहतो.
स्पीकर निघाले. बर.
आवाज करणं गरजेचं आहे. शेतामध्ये एकटं दुकटं ज्यावेळेस जायचं आहे त्यावेळेस हातात काठी, त्याला घुंगरं, आवाज करत करत जाणं फार गरजेचं आहे. ते काठीचं असेल हा, आणि तो मग माणसाच्या जवळ येत नाही.
आणि त्याला जाणीव होते की कोणतरी आहे.
त्यांना त्यांचे सेन्सर असतात, तो सहजासहजी माणसाच्या जवळ येण्याचं पूर्णपणे टाळतो.
हम्म.
माणूस हा ना बिबट्याचं भक्ष्य ना वाघाचं भक्ष्य, त्याच्यामुळे तो माणसावर हल्ला करत नाही. पण आता एक काल परवाची अशी घटना आहे की मलकापूरमध्ये जेव्हा बिबट्याने एक गाय रात्रीच्या वेळेस साधारण 10:30 10च्या सर्व दरम्यान ती ओढून मध्ये नेली. तर गावातल्या त्या तरुण मुलांनी, त्या शेतकऱ्यांनी गावातल्या लोकांना फोन करून बोलून घेतलं. तर त्या क्षेत्राला चारी बाजून शेतकऱ्यांनी वेढा दिला. 50-60 शेतकरी असतील साधारण, त्यांनी तो वेढला आणि फोन केला. जसंच आम्हाला कळाल्या कळाल्या आम्ही तात्काळ पोहोचलो त्या ठिकाणी. पोहोचलो तर गावापासून 1 किलोमीटर आत ते शेत होतं. तर शेतामध्ये गेल्यानंतर असं लक्षात आलं की चारी बाजूने घेरलंय. आम्ही सगळ्यात पहिल्यांदा हे आवाहन केलं की तुम्ही आधी इथून बाहेर निघा.
हो.
गाय खाल्ली त्याची नुकसान भरपाई शासन देतं. अभयारण्याच्या बाहेर जर कुठेही खाजगी क्षेत्रामध्ये, वन विभागाच्या क्षेत्रामध्ये बाहेरच्या अभयारण्य सोडून तिथं तुम्हाला नुकसान भरपाई मिळते, ती नुकसान भरपाई मिळून जाईल, तुम्ही तात्काळ बाहेर निघा. हा घेतलेला हे केलेलं फार मोठं दुस्साहस होतं सर्वांनी.
हा हा हा.
मुळात वाघ असेल अथवा बिबट असेल, तुम्ही त्याला जरी त्याचे आता वाघ मोठा असतो पण बिबट हा जो वाघ आहे, बिबट ह्याची साईज बारीक असते. आपल्याला वाटतं आपण त्याला सहज हे करू शकू, पकडू शकू, त्याच्यावर हल्ला करून लाठ्या काट्याने हल्ला करून आपण त्याला पकडू शकू, ते शक्य नाही. त्याला पकडण्यासाठी विशिष्ट वन विभागाच्या काही पद्धती आहेत, त्या पद्धतीनेच पकडावं लागतं. असं दुस्साहस यापुढं सर्व माझ्या जिल्ह्याभरातल्या आपल्या सर्व शेतकऱ्यांना सगळ्यांना आव्हान आहे की त्याला पकडण्याचा प्रयत्न करू नये. अशा वेळेस सरळ त्याला ती शिकार घेऊन जाऊ दे, ते जे काही केलेलं आपलं प्राणी आहे, तो जे काही जनावर आहे ते घेऊन जाऊ द्यावं, त्याला खाऊ द्यावं.
हा.
अशा वेळेस हे करणं हे गरजेचं आहे. हे जर केलं तर आपल्यासमोर जे मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट किंवा मानवी व वन्यजीवांचा जो संघर्ष आहे, मानव व बिबट किंवा मानव व वाघ यांचा जो संघर्ष आहे तो टाळला जाईल.
बर.
त्याच्यासोबत दुस्साहस करू नये हे सर्व जनतेला आव्हान आहे.
आणि आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की इकडे जी वाढलेली संख्या आणि जे लोकवस्तीत बिबट्याचं आगमन होत आहे, मग अशा काही ठिकाणी आपल्या वन विभागातर्फे त्यांना पकडण्यासाठी किंवा त्यांना योग्य त्या सहवासात सोडण्यासाठी काही उपाययोजना करता येतील?
नाही नाही, आता आपल्या मात्र सर्व महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला हे मनामध्ये निश्चित करून घ्यावं लागेल की हा पुढच्या कालावधीमध्ये वाढलेल्या बिबट्याच्या संख्येमुळं पूर्ण आता हा बिबट पूर्ण महाराष्ट्रभर आढळतोय.
हम्म, हम्म,
हे मोठ्या मोठ्या ज्यांनी संशोधन करणाऱ्या संस्थेने सहित सगळ्यांनी सांगितलेलं आहे की सगळीकडे आता बिबट्याचा आढळ आहे, वावर आहे. आपल्याला त्याच्यासोबत सहजीवन शिकून घ्यावं लागेल. ज्या पद्धतीने बोरिवली नॅशनल पार्क पूर्ण मुंबई शहराच्या पोटात असताना सुद्धा जगात सगळ्यात जास्त बिबट्याची घनता जर कुठं असेल तर ती बोरिवली नॅशनल पार्कमध्ये आहे.
हम्म,
तिथल्या लोकांनी आता त्याच्यासोबत कसं वागायचं हे शिकून घेतलेलं आहे, काय काळजी घ्यायची शिकून घेतलेलं आहे. जुन्नर परिसरामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं बिबट सोबत कसं जुळवून घ्यायचंय हे शिकून घेतलेलं आहे. त्या ज्या काही SOPs आहेत, जे काही मार्गदर्शक तत्व आहेत, मार्गदर्शक सूचना आहेत, जे मार्गदर्शक सूचना आहेत त्याचं जर तंतोतंत पालन केलं तर आपल्याकडं मानवाचा व वन्यजीवांचा संघर्ष टाळला जाईल.
हम्म, हम्म,
जर कोणत्या पशुधनाची हानी झाली तर वन विभाग त्याला नुकसान भरपाई करून तरतूद देण्याची ती पण तरतूद आहे. आपण त्याला जसं म्हणताय की पकडून दुसऱ्या ठिकाणी नेऊन सोडणं हे एक फार मोठं चॅलेंज. एखादा जर समजा बिघडलाच, मानवावर वारंवार हल्ला करणारा बिबट्या जर असेल, माणसाच्या जीवितास फार मोठ्या प्रमाणात धोका निर्माण करत असेल, अशा पद्धतीत अशा परिस्थितीतच त्याला पकडून रेस्क्यू करणं आवश्यक आहे.
हा हा
अदरवाईज आता जे बिबटे हल्ले करतायत गायीवर वगैरे, ह्यांना जर पकडून जर आपण जर दुसऱ्या ठिकाणी नेलं तर कोणत्याही प्राणी मात्राचा एकच नैसर्गिक प्रेरणा असते आपल्या मूळ स्थानी वापस यायचं.
हम्म. हो हो.
आपण त्याला इथून नेऊन 200, 300, 400 किलोमीटर अंतरावर जरी आपण जर नेऊन सोडलं तर तो वापस येतो. आणि हे वापस येत असताना संघर्ष मोठ्या प्रमाणावर व्हायची शक्यता आहे.
हा.
ह्याचं एक फार मोठं उदाहरण म्हणजे करमाळ्यामध्ये एक साधारण 2 वर्षापूर्वी जो मारलेला बिबट्या आहे, जो की नरभक्षक झाला होता, त्याला जवळपास बीड जिल्ह्यामध्ये त्यांना 7 ते 8 हे केलं होतं.
हो हो.
त्याला असं म्हणतात, जे की ज्ञात माहिती आहे, तो साधारण कुठेतरी सोलापूर जिल्ह्यातून पकडून त्याला नाशिकच्या तिकडे कुठेतरी सोडण्यात आलं होतं.
हम्म. हो.
तर त्यांना तितकं अंतर वापस क्रॉस करत असताना ह्या घडलेल्या घटना आहेत. त्याच्यामुळं काय म्हणते, तो रोगापेक्षा इलाज भयंकर अशी स्थिती आहे.
हम्म.
आता आपल्याला यापूर्वी सुद्धा जर बघायला गेलं तर आजोबांसोबत किंवा लहानपणी चर्चा केला तर त्यांच्या वडिलांच्या किंवा पंजोबाच्या आपल्या वगैरे कालावधीमध्ये वाघ हे हिंस्र श्वापद आपल्या भागामध्ये होते.
हम्म.
तेव्हा ते त्यांच्यासोबत सहजीवन करून कसं जगायचं हे त्यांना माहित होतं. तसंच आपल्याला या पुढच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रबोधन करून मार्गदर्शक सूचनांचं सर्वांना ज्ञान देऊन आपल्याला ह्याच्यासोबत कसं वागायचंय, आपल्याला दुस्साहस टाळायचंय, सर्व कशी काळजी घ्यायची, हे जर केलं तर ह्या पुढे अशा घटना घडणार नाहीत.
हा हा.
मानवाचा आणि वन्यजीवांचा संघर्ष टाळला जाईल आणि ह्या पृथ्वीवर सगळ्याला जगण्याचा जो अधिकार आहे तो सुद्धा अबाधित राहील. सर्वप्रथम सर्व प्रकारच्या प्रशासनाचीच असेल तर सर्वांचीच पहिली जबाबदारी ही मनुष्य जीवाला कोणताही धोका निर्माण होऊ नये हे सगळे पहिला प्रयत्न असेल.
हम्म.
आणि त्यानंतर वन्यजीवांचं संरक्षण सुद्धा तितकंच महत्वाचं आहे आपल्या त्या खालोखाल.
ठीक आहे, म्हणजे निश्चितच या ठिकाणी आपण बघितलं तर एक गोष्ट आपल्याला जाणवते, जे आपण शाळेत लहानपणी शिकवलं जायचं की एक जीव साखळी म्हणून जो एक प्रकार आहे, त्या साखळीतलेच आपण सगळे घटक आहोत आणि बिबट्या हा प्राणी येणाऱ्या काळात त्याची संख्या वाढणार आहे, त्यामुळं त्याच्या वर्तनाशी मिळतं जुळतं करून घेणं हा एक उपाय आहे आणि स्वतः सुरक्षित राहून जनावरांना देखील सुरक्षित ठेवणं व त्याचे काही छोटे मोठे नियम आहेत हे पाळणं, हे सर्व या गोष्टीतून आपल्याला जाणून आलेलं आहे. या व्हिडिओबद्दल काय वाटतं तुम्हाला, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कट कर.